काय सांगाल?
खरं तर सर्वप्रथम नमस्कार, मी राजाभाऊ लायगुडे, प्रभाग क्रमांक चौतीस ड या प्रभागामधून खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी आम्हाला उमेदवारी दिली आहे. म्हणजे पक्षाची अधिकृत उमेदवारी आज आम्हाला हे फॉर्म देऊन अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. खरं तर अण्णांचं आभार, धन्यवाद. ह्या प्रभागा प्रभागामध्ये काम करायला नव्याने समाविष्ट झालेलं जे काही नरे गावे किंवा धायरी गावे तिथं काम करण्याची चांगली संधी आहे. पहिल्या प्रभागामध्ये सुद्धा आपण आतापर्यंत काम करत आलेले आहे. दोन वेळेस मी नगरसेवक म्हणून या भागामध्ये काम केलेले आहे पहिल्या प्रभागामध्ये. आता दुसऱ्यांदा धायरीचं, पहिल्यांदा धायरी सन सिटी होता, दुसऱ्यांदा वडगाव धायरी होता. आता नव्यानं जे धायरी उर्वरित राहिलेलं गाव आहे ते इकडे समाविष्ट झालेले आहे, नरेगाव समाविष्ट झालेले आहे. खरं तर काम करण्याची चांगली संधी आहे. तिथं आपण जे काय आता नवीन चार उमेदवार दिलेले आहेत, हरिदास चरोड आहेत, मी राजा लायगुडे आहेत, एक जयश्रीताई बुमकर आहेत, एक सारंग नवले आहेत, त्यांच्या मिसेस आहेत. अशा चार उमेदवार तिथं खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी उमेदवारी देऊन त्या भागातले चांगले एक मुरलीधर अण्णा ज्या खासदार साहेब आहेत त्यांनी ही उमेदवारी देऊन आम्हाला चांगलं सहकार्य केलेले.
खरं तर भीमराव अण्णा असतील किंवा खासदार मुरलीधर अण्णा असतील, चंद्रकांतदादा पाटील पाटील असतील, सर्वच भाजपीय भाजपाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ही चांगला रिस्पॉन्सिबिलिटी आपल्या सर्वांवर या ठिकाणी दिली आहे. काय सांगाल, येणारी जी रंगत आहे ती अनेक पक्षाच्या विरुद्ध आता या ठिकाणी असणार आहे, परंतु या ठिकाणचे भागाचा चांगला अभ्यास तुमचा असल्या कारणाने एक चांगली रंगत या ठिकाणी होऊ शकते. कसा प्रकारचा आता पुढची रणनीती असणार आहे?
खरं तर म्हणजे अशक्य काही वाटत नाही, कारण आम्ही ज्या भागामध्ये पहिल्यापासून काम केलेले तो पण भाग जवळजवळ तिथला साठ टक्के भाग आहे आणि नव्याने समाविष्ट झालेला चाळीस टक्के. त्यामुळं जे काय भाग पहिल्या भागामध्ये काम केलेले आहे तिथनं तर मतदान आम्हाला होणारच आहे. पण जे नव्याने समाविष्ट झालेली गाव आहेत, नरे किंवा धायरी असेल, तर तिथं आमचे पाहुणे मंडळी आहेत आणि तिथं ज्या धायरी गावामध्ये सुद्धा नगरसेवक नसताना आपण प्यायच्या पाण्याची लाईन टाकले टाकलेले आहेत किंवा बाकीचे रस्ते, ड्रेनेज, इतर कामं सुद्धा आपण तिथं त्या भागामध्ये केलेले आहे. कारण धायरी गाव हे मी त्या गावामध्येच राहत होतो, पण अर्ध गाव आमचं पुणे महानगरपालिकेत होतं आणि काही ग्रामपंचायत हद्दीमध्ये होतं. त्यामुळं तिथं सुद्धा आपण पहिल्यापासून काम करत आलेले आहेत. आता खरं तर नरे आम्हाला नव्यानं जोडलेले आहे, पण नऱ्यामध्ये सुद्धा आपले पाहुणे मित्रमंडळी पहिल्यापासून तिथं संपर्क आहे, त्याच्यामुळं काय असं अशक्य काय वाटत नाही. उलट आता चांगली संधी आहे. तिथले जे काही पाण्याचे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे आहेत किंवा कचऱ्याचे समस्या आहेत, या सगळ्या समस्या सोडवण्याची हीच खरं आता वेळ आहे. ती
खरं तर पक्षाचं तिकीट मिळवण्यासाठी खूप रस्सीखेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी होतील. तरी देखील या ठिकाणी आपली आणि संपूर्ण जे पॅनल या ठिकाणी आता निश्चित केलेलं आहे, त्या पॅनलनं चांगल्या पद्धतीची जबाबदारी आता भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी दिली आहे. कसं असणार आहे आता सर्व जे काही बाकीचे उमेदवार आहेत किंवा बाकीचे इच्छुक होते त्यांना घेऊन कसं काम करणार आहात?
सगळे एकजुटीने काम करणार, कारण आतापर्यंत जेवढ्या वेळेस माझ्याबरोबर जे काही नगरसेवक म्हणून निवडून आले त्यांचा तुम्ही पाठीमागचा अभ्यास पहा. इथून पुढच्या काळामध्ये पण त्या पद्धतीनेच पुढची वाटचाल राहणार आहे. सगळे एकजुटीने काम करून, एकमताने काम करूनच त्या भागातला विकास करू. त्या त्या भागातला ज्या नागरिकांना जो काही शब्द देऊ तो शंभर टक्के पाळू.